नमस्कार, तुम्ही पाहताय इनसाइट महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या कायद्याबद्दल. महाराष्ट्र सरकार पुन्हा गुंठेवारी कायदा लागू करत आहे. हा कायदा नेमका काय आहे, यामध्ये काय बदल होत आहेत आणि आता एक गुंठा प्लॉट हा विकता येणार आहे का? चला याचबद्दल सविस्तर आणि सत्य माहिती आणि सगळ्यात महत्वाचं ए टू झेड इत्तमभूत माहिती जाणून घेऊया. गुंठेवारी म्हणजे मोठ्या जमिनीचे लहान तुकडे करून त्यांची विक्री करणं. एक गुंठा म्हणजे सुमारे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट. एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या काळामध्ये पुणे, नागपूर आणि नाशिक सारख्या शहरांमध्ये अशा प्रकारची तुकडेबाजी ही मोठ्या प्रमाणात झाली. पण ही जमीन बहुतांश वेळा कृषी उपयोगासाठी होती, ती निवासी वापरासाठी नव्हती. त्यामुळे सरकारने दोन हजार एक मध्ये महाराष्ट्र गुंठेवारी डेव्हलपमेंट ऍक्ट हा लागू केला आणि याचा उद्देश होता अशा अनधिकृत प्लॉट्सला कायदेशीर दर्जा देणं आणि पायाभूत सुविधा मिळवून देणं. या कायद्याअंतर्गत दोन हजार एक पूर्वीच्या तुकडेबाज जमिनींना नियमित करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. यामध्ये लाखो लोकांना दिलासा मिळाला. मात्र दोन हजार वीस नंतर ही योजना बंद झाली आणि त्यानंतर अनेक ग्रामीण भागांमध्ये शेतजमिनीचे व्यवहार हे अडकले. लोक प्लॉट विकू शकत नव्हते आणि त्यावर बांधकाम सुद्धा करता येत नव्हतं. त्यामुळे सरकारवर नव्या कायद्याची मागणी ही वाढली. आता दोन हजार पंचवीस मध्ये सरकार पुन्हा नवा गुंठेवारी कायदा आणताय. महसूल मंत्री चंद्रशेखर bavankule यांनी याची घोषणा केली आहे. नवीन कायद्यानुसार एक गुंठा जमिनीचाही तुकडा कायदेशीररित्या विकता येणार आहे. ग्रामीण भागातील जमिनीवर लवचिकता वाढेल, प्लॉट्सची नोंदणी, विक्री आणि विकास हा अधिक सुलभ होणार आहे. शेतकरी आणि लहान जमीनधारक यांना त्याचा थेट फायदा होईल. शिवाय या कायद्यामुळे शहरी भागात स्थलांतर थांबवून लोकांना त्यांच्या गावातच राहता येईल असा सुद्धा सरकारनं दावा केलाय. सरकारचा दावा आहे की ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी हे आवश्यक आहे. पण इथे असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय, जर तुकडेबंदी कायदा हा शेती जमिनीचे तुकडे होऊ नयेत म्हणून बनवला होता, तर आता परत तुकडेबाजीला परवानगी का? कारण ग्रामीण भागात बेरोजगारी आहे, लोकांना छोट्या प्लॉटवर घरं सुद्धा हवी आहेत, शेतकऱ्यांना त्यांची मालमत्ता ही विकता यावी अशी सुद्धा त्यांची गरज आहे. मात्र यामागे राजकीय हेतू आहेत का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. मात्र काही धोके सुद्धा आहेत. तुकडेबाजीमुळे शेतीयोग्य जमीन ही कमी होते, अनधिकृत वसाहती तयार होतात, पायाभूत सुविधा दडपल्या जातात, नियोजन न करता प्लॉटिंग केल्यावर गावांची घनताही वाढेल आणि प्रशासनावर ताण येईल. सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हा कायदा सामान्य शेतकऱ्यांसाठी आहे की बिल्डर आणि दलालांसाठी? तज्ज्ञांचं म्हणणं आहे, जर सरकारनं यावर स्पष्ट आणि कठोर नियम बनवले तर या कायद्याचा फायदा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येक प्लॉटसाठी मूळ जमीनधारकाची परवानगी, स्थानिक ग्रामपंचायतीची संमती, रस्ते आणि ड्रेनेजची पूर्वतयारी अशा अटी अनिवार्य या असायला हव्यात. शिवाय जमिनींची जात, भोगवटेदाराची स्थिती आणि पर्यावरणीय प्रभाव याचा विचार होणं आवश्यक आहे. नवा गुंठेवारी कायदा योग्य नियोजनासह आणला गेला तर तो फायदेशीर ठरू शकतो, पण त्यामध्ये पारदर्शकता, नियमांचं पालन आणि नागरिकांचा सहभाग असावा लागतो. जमीन खरेदी करताना खरी नोंदणी, एनओसी आणि भू उपयोग लक्षात घेतला पाहिजे. शिवाय लोकांनी जागरूक राहून दलालांची फसवणूक ही टाळावी. तुम्हाला काय वाटतं, हा कायदा गरज आहे की धोका आहे, की असाच बनवलाय? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, इनसाइट महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथेच तुम्हाला मिळणार आहे ए टू झेड इत्तमभूत माहिती. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.